आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील ST आगाराला स्वच्छता अभियानात नाशिक प्रदेशात प्रथम क्रमांक मिळाल्यानं तालुक्यातील मुंजवाड येथील जनता विद्यालयात आगार व्यवस्थापक राजेंद्र अहिरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. बागलाण तालुक्याचे भूमिपुत्र असलेले शिस्तप्रिय प्रशासकीय अधिकारी राजेंद्र अहिरे यांची सटाणा आगारात नियुक्ती झाल्यापासून त्यांनी आगाराचा चेहरामोहरा बदलून काढलाय. उपक्रमशील अहिरे यांनी आगारातील सर्व सहकारी कर्मचाऱ्यांना मदतीला घेत स्वच्छता अभियान यशस्वी केलं. त्यामुळे नाशिक प्रदेशात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर स्थानक या अभियानात आगारानं पहिला क्रमांक मिळवून 5 लाखाचं बक्षीस प्राप्त केलं. अलीकडेच आगार व्यवस्थापक अहिरे यांना बागलाण तालुक्यातील मानाचा कसमादे गौरव पुरस्कार देखील देण्यात आला. या पार्श्वभूमीवर तालुक्यातील अग्रगण्य शैक्षणिक संस्था जनता विद्यालय मुंजवाड येथे मुख्याध्यापक SR Jadhav यांच्या हस्ते अहिरे यांचा यथोचित गौरव करण्यात आला. या आगाराचे वाहतूक निरीक्षक बस्ते, वरिष्ठ क्लार्क मंगेश ठाकूर, मुंजवाड गावचे भूमिपुत्र वाहक PD Jadhav, चालक TJ Ahire यांचाही शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक SR Jadhav, उपशिक्षक RG Jadhav, Sonjay SK Jadhav, RD Pawar यांनी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल, खमताणे.